Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
विशेष निवडणूक निरीक्षक धर्मेंद्र गंगवार यांची नियंत्रण कक्षाला भेट. पुणे लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्रासाठी नियुक्त केलेले विशेष निवडणूक निरीक्षक धर्मेंद्र गंगावार धर्मेंद्र गंगवार आणि विशेष पोलीस निरीक्षक एन के मिश्रा यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथील विशेष नियंत्रण कक्षाला भेट देऊन कामकाजाबाबत आढावा घेतला. त्यांनी नियंत्रण कक्षाच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलंय. यावेळी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर, समन्वयक अधिकारी प्रतिभा इंगळे, अनिल पवार आदी उपस्थित होते. जिल्ह्यात आज सकाळी सात वाजल्यापासून पुणे, मावळ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदान सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून स्वतः जिल्हाधिकारी वेबकास्टिंगच्या माध्यमातून संपूर्ण मतदान प्रक्रियेवर वेबकास्टिंगद्वारे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. मतदान केंद्रावर समस्या निर्माण झाल्यास त्यावर तात्काळ कार्यवाहीच्या सूचना नियंत्रण कक्षातून देण्यात येत होत्या. तिन्ही मतदारसंघातील पन्नास टक्के मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा करण्यात आली. विशेष निवडणूक निरीक्षकांनी स्वतः या वेबकास्टिंग यंत्रणेचं सूक्ष्म निरीक्षण केलंय. त्यांनी सुरू असलेल्या मतदानाची माहिती नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून घेतली. प्रसार माध्यमात येणाऱ्या वृत्ताबाबत तात्काळ प्रतिसाद देत त्याबाबत स्पष्टीकरण तात्काळ माध्यमांना पाठवण्यात येत असल्याने निवडणूक प्रक्रियेविषयी स- सकारात्मक संदेश पोहोचत असल्याने याबाबतही श्री गंगवार यांनी समाधान व्यक्त केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.